लसुणी चटणी म्हटलं की तोंडाला पाणी सुटतं. लाल रंग, झणझणीत वास आणि खमंग चव असणारी ही चटणी भाकरी असो, पोळी असो का साधा घास, घरची आहे खास ही लसुणी चटणी. करायला अतिशय सोपी आहे आणि चवीला तेवढीच भारी लागते बरं का. आपण हिला 8 दिवस स्टोअर करूनसुद्धा ठेवू शकतो. चला तर मग सुरुवात करू. तर सुरुवातीला आपल्याला मिरच्या निवडून घ्यायच्या आहेत. हलक्या तिखट असलेल्या मिरच्या घ्यायच्या. लाल काश्मीरी मिरची घेतली तरीही चालेल, पण ज्या हलक्या तिखट असतात ना त्या घ्यायच्या. सुरुवातीला त्याचे देठ आहेत ना ते काढून घ्यायचे आणि हलक्याशा मधल्या ज्या बिया असतात ना त्यासुद्धा काढायच्या. बियामध्ये तिखटपणा जास्त असतो, त्याच्यामुळं काय करायचं, या पद्धतीने आपल्याला ह्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर तुम्ही पाहू शकता या पद्धतीने मिरची थोडीशी मोडून घ्यायची आपल्याला, तर बिया ह्या निघून जातात. तर या पद्धतीने मी पूर्णही त्याचे देठ काढून आणि या पद्धतीने हे बियासुद्धा काढून घेतलेले आहेत. आता आपण काय केलेलं आहे, पाण्यामध्ये त्याला भिजत घातलेलं, तर कोमट पाणी घ्यायचं आणि याला भिजत घालायचं आहे. साधारण 3 तास तरी भिजत घाला. गरम पाणी असेल तर 2 तास पुरेसं होईल. आता हे पाणी घालून झालं, आपण याच्यामध्ये गरम पाणी घालून भिजत घातलेलं होतं. एक 2 ते 3 वेळेस आपल्याला याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, म्हणजे त्याच्यामध्ये हलकासा तिखटपणा जे असेल ना ते निघून जाईल. खूप झणझणीत चटणी जर केली ना तर खूप तिखट होईल, त्याच्यामुळे त्याची चव लागणार नाही लसणाची. त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं, या पद्धतीने पूर्ण छान अशा धुवून घ्यायच्या आहेत. धुवून झाल्या की बाजूला ठेवू, तोपर्यंत साहित्य पाहू. तर चटणीमध्ये आपल्याला लागणार आहेत कांदे. तर असे उभे कट करून मी 2 कांदे घेतलेत आणि टोमॅटो इथे घेतलेले आहेत. लहान आहे त्याच्यामुळं मी 4 टोमॅटो घेतलेले आहेत. थोडेसे मोठे जर असतील तर तुम्ही 3 घेऊ शकता. उकडून घेतलेले आहेत, वरचे जे साल आहेत ना ते काढून घ्यायचे, चटणी छान टिकते. आता आपण लसणाची चटणी करतो, त्याच्यामुळे लसणाचं प्रमाण मी खूप जास्त घेतलेलं आहे. अर्धा कप इतका लसूण घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं, ज्या मिरच्या आहेत ना त्या पूर्णपणे बारीक करून घ्यायच्यात मिक्सरमध्ये. तर चालू बंद चालू बंद करत आपल्याला याला बारीक करून घ्यायचं आहे. तर याच्यामध्ये पाणी अजिबात घालायचं नाही. अशा याच पद्धतीने मिरच्या खूप लवकर बारीक होतात. ह्या आपण भिजत घातल्या होत्या ना त्याच्यामुळे. तर पाहू शकता एकदम छान बारीक अशी ही मिरची पावडर आपल्याला मिळालेली आहे, मिरचीचं पेस्ट. आता आपल्याला गॅसवर कढई चढवायची आहे आणि त्याच्यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलाचं प्रमाण आपण थोडंसं जास्त ठेवलेलं आहे, 6 ते 7 इथं चमच आपल्याला तेल वापरायचं आहे. तेवढं तेल घालून झालं, तेल छान गरम झालं की याच्यामध्ये जी मिरचीची पेस्ट आहे ना ते सुरुवातीला आपल्याला घालून घ्यायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, मिरचीची पेस्ट ही घालून घ्यायची तेलामध्ये आणि सारखं याला काय करायचं आहे, परतवत राहायचं आहे. तर परतवत राहायचं जोपर्यंत त्याला तेल सुटणार नाही ना तोपर्यंत. तर पाहू शकता तुम्ही जसं जसं आपण तेलामध्ये याला हलवत राहू ना तसं तसं याचा कलर बदलायला लागतो आणि ही छान शिजल्या जाते तेलामध्ये.
तर आपली चटणी टिकण्याचं हे कारण आहे, कारण याला थोडा जास्त वेळ लागतो शिजवण्यासाठी. तेलामध्ये सारखं जसं आपण साहित्य टाकणार आहोत तसं याला शिजवून घ्यायचं आहे. तर सुरुवातीला आपल्याला एक 2 ते 3 मिनिटासाठी छान याला शिजून घ्यायचं आहे, जोपर्यंत कडेनं तेल सुटणार नाही ना तोपर्यंत. तुम्ही पाहू शकता हलकंसं हे कडेनं तेल सुटायला लागलेलं आहे. आता आपण याला परतून घेऊ आणि त्याच्यामध्ये आपल्याला दुसरा मसाला घालून घ्यायचा आहे. आपण कांदा, टोमॅटो याच्यामध्ये लसूण घालणार आहोत, पण एकाच वेळेस आपल्याला पूर्णपणे घालायचं नाही. हलकंसं आपल्याला सुरुवातीला शिजून घ्यायचं, नंतर दुसरं साहित्य याच्यामध्ये घालून घ्यायचे. तर कांद्याची पेस्ट मी इथं घातलेली आहे. आता कांद्याची पेस्टसुद्धा मी करते वेळेस अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. चालू बंद चालू बंद करतच आपल्याला हे पेस्ट करून घ्यायची आहे. शक्यतो पाणी याच्यामध्ये घालायचंच नाही, म्हणजे कसं छान अशी आपली चटणी ही टिकल्या जाते. आता कांद्याची पेस्ट घालूनसुद्धा मी हलवून घेतलं 1-2 मिनिटासाठी. नंतर आपल्याला असं सोडून द्यायचं आहे. गॅस एकदम कमी करायचा म्हणजे छान शिजल्यासारखे होते. तुम्ही पाहू शकता कडेने मस्त तेल सुटल्यासारखं झालं आहे. आता तेल सुटलं की याच्यामध्ये आपल्याला घालायचे आहे टोमॅटोची प्युरी. आपण जी टोमॅटोची प्युरी करून घेतलेली आहे ती घालून घ्यायची. आता टोमॅटो आपण उकडून घेतलेलं होतं, त्याच्यामुळे फार जास्त वेळ लागणार नाही याला शिजून घेण्यासाठी. तर पहा या पद्धतीने मी प्युरी घालून घेतलेली आहे आणि याला आपल्याला हलवून घ्यायचं आहे. तुम्ही अशी सुद्धा पेस्ट करून याच्यामध्ये घालून घेऊ शकता, पण चटणी ना टिकते चांगली, त्याच्यामुळं काय करायचे थोडेसे उकडून घ्यायचे वाफेवर, त्याच्यामधले जे साल आहेत ना ते काढून घ्यायचे आणि नंतर त्याची प्युरी ह्या चटणीमध्ये घालायची आहे. थोडंसं आंबटपणा असेल ना तर चव अजूनही वाढते चटणीला. तर पाहू शकता चटणी आपण याच्यामध्ये प्युरी घातलेली होती टोमॅटोची, तेल छान सुटायला लागलेलं आहे आणि याला सारखं हलवत राहायचं आहे, छान शिजल्यासारखी होते. आता पाहू शकता आपण जसं हे प्युरी टाकून घेतली टोमॅटोची की तेल सुटायला लागलेलं आहे. त्याच्यानंतर आपल्याला याच्यामध्ये मसाले घालायचे. तर सुरुवातीला मी मीठ घालून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त ठेवायचं, तोंडभर ठेवायचं. तर 1.5 चमच मी मीठ घालून घेतलेलं आहे. अगदी थोडीशी हळद घालायची आहे. 1 चमच इतकं आपण धणे पावडर घातलेला आहे आणि आमचूर पावडर मी अगदी 0.75 चमच इतकं घातलेलं आहे. आता सगळे मसाले घालून झाले की याला हलवून घ्यायचं आहे. मी जिरे पावडर इथं वापरलेलं नाही, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही वापरू शकता, कोणताही मसाला याच्यामध्ये घालायचा नाही. आता पहा सारखं याला हलवत राहायचं आहे. हलवलं की तेल छान असं सुटायला लागलेलं आहे आणि आता सगळ्यात महत्त्वाचं राहिलेलं आहे आपला लसूण. तो लसूण आपल्याला इथं घालून घ्यायचा आहे. तेल सुटायला लागलं की लसूण याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि लसूण घालून झाला की सारखं याला परतवत राहायचं, या पद्धतीने हलवत राहायचं, म्हणजे तेल सुटायला लागतं आणि चटणी ही आपली तयार होते. तर तुम्ही पाहू शकता मी एकदम बारीक अशी प्युरी केलेली नाही लसणाची. लसूण आपला हा घरचा आहे, थोडासा बारीक होता अगोदरच, त्याच्यामुळे त्याची प्युरी करायची नाही, चवीला छान लागतो म्हणून मी या पद्धतीने थोडंसं हे जाडसर ठेवलेलं आहे. अगदी बारीक ज्या पाकळ्या असतात ना एकदम बारीक त्या तशाच आहेत. या पद्धतीने आपण हलकंसं याला बारीक करून घेतलेलं आहे. सारखं असं परतवत परतवत एक 2 ते 3 मिनिट आपल्याला याला परतून घ्यायचं आहे आणि तेल छान सुटायला लागले की आपली चटणी ही तयार झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मस्त झणझणीत आपली ही चटणी तयार झालेली आहे. थोडासा वेळ थांबायचा म्हणजे तेल असं मस्त छान कडेनं सुटतं आणि हे 8 ते 10 दिवस टिकणारी तुमची चटणी तयार आहे. या पद्धतीने करून पाहिले ना तुम्हाला नक्की आवडणार आहे.